आई तू उठली सुटली फोनवर असते, मला सांग ना कोणाला फोन करते तू, मला सांग ना एकदाची. हां, तू कधी बी तुझा फोन बिझी असतो ना, कोणासोबत रोज रोज बोलते माया लपून, मला काय सांग ना एकदा तू. कोण मी त्या मामासोबत बोलते ना, हा त्याचा फोन आला की मी त्याला बोलते. हा भाऊ आहे, तुला मी सतरा वेळेस सांगितलं ना, मी त्या भावासोबत त्या मामासोबत बोलते ना मी. हां, किती वेळ सांगायचं तुला, सांग ना बरं. हां, तुला तीनदा तीनदा तेच सांगितलं बसायचं मी त्या मामासोबत बोलते तर तुला तेच तेच फोन येते ना. हां, तू मग मायावर काही शेक राहिली बाया तू. हां, तू माया मी शाळा घेऊन राहिली ना, मी शाळा घेते तू, माझ्या घेते तू. तू खरं सांग बरं मला. हां, मला माहिती आहे ना मामा किती वेळ तुला फोन करतो तर. हां, मला माहिती आहे ना ते ना आता भावाचं तुला किती प्रेम आहे तर मायापासून तू लपू नको ना. हां, काय लपते मायापासून तू? रोज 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 कोणालाही फोन करते तू, सगळा फोन तुझा फोन कधी पण बिझी बिझी असतो. हां, एकदा तू मला तुझा फोन पाहू देत नाही. तेव्हा आई गड्ड्यात जाशील ना तेव्हा तुला वाटेल की माझी पोरगी मला खरं सांगत होती. हां हां, तू मला खरं सांग नाही, तू कोणासोबत बोलते तर सांग ना एकदा. तुला काही म्हणत नाही ना, तू मला खरं खरं सांग ना, तू कोणासोबत बोलते तर. काही बी का? हां, काय तू मी तुझ्या मामासोबत बोलते ना, कधी पण तुझ्या मामासोबत बोलते ना. त्या मामाला फोन लाव एक तर मी खोटं बोलत असेल तर तुला तर. हां, लावतो त्या मामाला फोन तू एकदा. सांग तू मी आल्यानंतर तू किती वेळानं दर्जा उघडते, मग तू मला सांग तू दर्जा घरामध्ये काय करते एकटी? हा, काय करते एकटी? हा, मला सांग ना तू काय करते, मी किती वेळ येऊन उभा राहते बाहेर, तू किती वेळानं दर्जा उघडते आणि मला सांग बरं तू रोज रोज काय करते घरामध्ये, काय तू असं तिथं घरामध्ये घरामध्ये तू एकटीच पाहत बसते तर. ही पोरगी तर मायावर शक राहिली, मायावर शक राहिली, ती मायावर शक राहिली, हिला काही लाज वाटते का? मी जन्म दिला ना तू तुझ्या मायावर शक घेऊन राहिली ना, लहानपणापासून मोठ्याला वागवलं तू वागवलं ना, हां, तरी पण तुला काही वाटत नाही का? वर हे शेक घेऊन राहिली तू, हे दिवस पाहायला भेटले देवा मला, हे हे पोरगी मायावर मायावर शेक घेऊन राहिली ना, ही पोरगी मायावर शेक घेऊन राहिली, काही बाई बोलू राहिली मला, ही मायावर शेक घेऊन राहिली, काय करायला झालं तिला जन्म देऊन नुसता जन्म दिला तिला. मला लवकर उचल, लवकर उचल मला इथून, हे दिवस मला पाहायला लावू नको, लवकर उचल द्यावा मला. आणि सांगते मी पहिले वेळेस, हा हा तू नाटकं करू नको मला काय ते खरं खरं सांग बरं तू. हा, खरं खरं सांग मला, नाटकं नको करू तू, तू खरं खरं सांग, मला सगळं माहीत पडलेलं आहे बरं. हा, तू मला पण तुझ्या तोंडून ऐकायचं आहे सगळं. हा, नाही तर मला मी मला तोंड उघडायला तू लावू नको, मला सगळं माहीत पडलेलं आहे बरं. घरात काय करीत असते एकटी, हा काय करीत असते ते मला सांग. आणि तू लवकर मी आली की दरवाजा पण उघडत नाही ना, आतमध्ये बसते ना. हा, मला सांग आतमध्ये कोण कोणाला घेऊन बसतं मला ते सांग तू पटकन. हा, मग मला सगळं माहीत झालेलं आहे ना, तुम्ही काय बरं. हो पटकन खरं खरं सांग बरं, आणि तू नाटकं करू नको रे. हा, मला पटकन खरं खरं सांग. हो जास्त चबरू राहिली का तू? तू सगळं जे ऐकू राहिली मी, हा हा, तू माझ्यावर आय घेऊन राहिली, तू माय घेऊन राहिली, तू मायवर मायवर आय घेऊन राहिली तू. हा, हे दिवस मला पाहिजे नव्हते रे देवा, तेव्हा हे अवघड दिवस आले मला, ही पोरगी मायावर आय घेऊन राहिली ना. ती चबर चबर करू नको तू, लय मला चबर चबर करू राहिली ना तू, लय डोक्यावर चढली मायावर तू, तू मायावर शेक घेऊन राहिली ना, शेक करते तू जन्मदात्या मायावर शेक करते, काही लाज वाटते तुला काही? ते किती आदर करतात, प्रेम करतात, आणि तू माईवर शेक घेऊन राहिली. हा, लाज वाटते की तुला? लाज वाटते शेक करू राहिली तू, काही लाज वाटते काही? जनमानाची काही लाज वाटते तुला काही? माया घर लावलं बसत नाही घरामध्ये, हा घर लावून बसत नाही ना, पोरगी दरवाजा ठोकरायचं उघडायच्या नावानं पत्ता नाही त्यावाला. काय धरा काय समजा आम्ही सांग ना काय जरा तू घरामध्ये बसते एकली एकली तर शेक एक एक नाही का तो पण ते शिवलाल काका रोज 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 आपल्या काय त्याला रोज घरी सकाळ संध्याकाळ तो आपल्या घरी असतो शिवलाल काका, तर काय त्याला आपल्या घरी ते त्याला तू सांगितलं आपल्या घरी आज काय काम आहे रोज रोज आपल्या घरी त्या शिवलाल काकाचं? का त्या शिवलाल काकाचं कामच कर. हा, तुला सांगते मी, हा कामच कर त्या शिवलाल काकाचं. एका दिवस येतं प्रेमा खातर एक खेपे दोन खेपे बाबा बाबा येतं रोज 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 ते शिवलाल काका आपल्या घरीच पडेल. हे सांग ना सांग ना तू काय समजा आम्ही, हा एवढं कोणी येत नसतं कोणा कोणाच्या घरी रोज रोज कोणी माणूस येत येत नाही. तो शिवलाल काका तू बोलत आहे शिवलाल काका आपल्या घरी म्हणा. हा काय बोलते आपल्या घरी सांग बरं. शिल्लक चालू चालू नको बरं आता, मा पारा चढा तू सांगतो ना, शिल्लक चालू नको तू आता, मा पारा चढ आता तसं ठाणी ना तू मा पारा चढू नका, थोबाडा धाणी तो मी हा लाल करतो थोबाडा आता.
हे शिल्लक नको पुरतो वारा नको मला तो आता ते माई बक बक राहिले. कोण घातलं तुझ्यामध्ये तुझ्या डोक्यामध्ये भूत? सांग बरं, कोण घातलं तुझ्या डोक्यात भूत हे? सांग ना बरं, कोण घातलं तुझ्या डोक्यात हे भूत? हा, काही सांगे वांग्याचा कार्यक्रम आहे हो? सांगे वांग्याचा कार्यक्रम आहे का? मानाची मायावर शेक करू राहिली तू, मायावर शेक करू, तुला लाज वाटायला पाहिजे काही? जनाची मानाची काही लाज वाटते तुला काही? मायावर शेक घेऊ राहिली तू, आईवर शेक घेऊ राहिली तू. पोरी घेते बरं मायावर शेक माग सांग बरं. हा, कोणत्या पोरी असं बोलते तू? फडफडपणा बोलू राहिली, मायावर शेक घेऊ राहिली तू. तुझ्यासारखी पोरगी पाहिली नाही अजून, हा? कधी कधीच तुझ्यासारखी अशी पोरगी पाहिली नाही, मायावर शेक घेणारी अशी पोरगी पाहिली नाही कधी मी. मी ते माझी पोरगी लई चांगली, पण ही अशी कारवडी, ही ही अशी कारवडी, हा मायावर शेक घेते अशी कारवडी. मी काही लाज वाटत, पण तू दरवाजा बंद करून करून आतमध्ये बसती, मग तुला कोण लाज वाटत नाही? हा, दरवाजा तुला उघडत होते का नाही बरं? हा, आम्ही बाहेर उभे राहते इतके वेळ, तू दरवाजा आतून लावून घेऊन काय करते आतमध्ये? मला सांग ना मग तू काय करते आतमध्ये? हा, काय करते फोनवर तर तू दोन दोन घंटे बोलत असते. हा, तसं की तू जवान पोरगी अशी तू दोन दोन घंटे लवर सोबत बोलते का कधी? हा, अशी बोलते का कोणी? हा, मामासोबत आई दोन दोन घंटे बोलते का? मला सांग ना, असे दोन दोन घंटे तुझा फोन तर कधी पण बिझी असतो ना? हा, कधी पण बिझी असतो आपण. लगे मी एक मिनिट कोणासोबत बोलले, तुला काय म्हणते, काय बोलू राहिले फोनवर, कोणाला बोलू राहिले फोनवर? हा, अशी म्हणतो म्हणते. कसं माझ्या फोनवर लक्ष देते? हा, मी ना तुझ्या फोनवर लक्ष, तुला काय जीवावर येते मग सांग बरं. ते किती डट्टे खातोस? हा, तू मला सांग, डट्टे खातो का तू? हा, मी थोबड लाल करीन द्यावं, माझ्यावरती शेक घेऊन राहिली तू तर. हा, एका थोबडे तो लगे हे करून टाकेन मी तुला सांगते. हा, माझ्यावर तुला मला असा पारा चढू नको मला तू आता लगे. हा, असा दिमाग चढा म्हणतो आता एका रट्ट्याला तुला मोकळं करून टाकेन मी तुला. हा, आता आता जाय बोलतो घरामध्ये. जेव्हा तयार आली जेव्हा लगे आमच्यावर आलं तर रट्टे. हा, तयार आलं तर मग, हा, तयार आलं मग काय सांगा? हा, कशी जीवावर आली तुला लगे? हा, तुला विचारलं चौकशी करते, कशी जीवावर आली तुला लगे? आणू का नाही तुला आणणार? हा, तू चुकले तर तुला आणू का नाही?
बाबा काय देवा बाबा, ही पोरगी मला आता मारायच्या धमक्या देऊ राहिली बाबा, मारायच्या धमक्या देऊ राहिली पोरगी मला. हा, ही पोरगी तर मला मारायच्या धमक्या देऊ राहिली बाबा. काय करावं मी आता? काय करावं काय करावं सांगा ना, काय करावं? ही माईले मारायच्या धमक्या देऊ राहिली, काय करावं सांगा आता.
हा, मारायच्या धमक्या देऊन राहिले, मी तुला तोच उदाहरण तुला देऊ राहिले ना, तोच तुला देऊ राहिले मी. काय आम्ही मारा धमक्या देऊन राहिले तुला? मी कशी वागते तुझ्यासोबत सांग. तू मला फोनवर एक मिनिट कोणासोबत बोलली आणि तू दोन दोन चार चार घंटे फोनवर बिझी असते. हा, मग सांग ना तू कोणाला बोलते, सांग ना कोणाला बोलते तुझं? तुला माम्या मावशासोबत बोलते देते दोन पाच मिनिटं मला फोन देते तरी पाच मिनिटं फोन. तसंच फोन मला दिला तुला म्हणते आण मा फोन, आण मा फोन. त्या फोनमध्ये तो काय लपले असते सांग ना, काय लपले असते?
ही देवा बाबा, ही पोरगी लय शिल्लक झाली बाबा, हिच्या नादी नाही लागत परत बाबा, हिच्या नादी नाही लागत परत, लय शिल्लक झाली पोरगी. इथून चाल बाबा, चाल इथून चाल. ही आहे दिवस पाहायला भेटले बाबा इथून. चला बाबा इथून, हा चला. ही काहीच काही बोलू राहिले बाबा, चला बाबा इथून चला.
ह्या पोरीच्या हाती काही नाही काही पडलं बाबा, ही रंगी हाती ना पकडलं काय कोणी ना पाहिलं काय कोणी बाबा रे. हा, हिच्या हाती काही पडलं तरी म्हणून बोलू राहिली ना ही आणि शिवलाल बाबा, नाहीतर हे काही खरं नाही बाबा. आणि हे भांडं फोडते पोरगी आता.
करे तो तोंड लटकलं कोण रे? काय झालं बाबा, काय झालं बाबा? काय सांगावं तुला, महत्वानं काऊन लटकलं तर काय लय अवघड झालं ना बाबा, सगळा घोळ झाला ना बाबा, घोळ झाला ना बाबा.
हा, काय घोळ झाला ते तर सांगशील मग. पण तुला माहिती आहे ना मग प्रेम आहे एका बाईवर, ते ना त्या बाईवर प्रेम आहे ना, मला ते टेन्शन आहे बाबा, ते टेन्शन ना टेन्शन घ्यावं लागतं. काय टेन्शन घेऊ राहिलं बाबा तू, काय टेन्शन घेतो?
जायचं आणि काम करायचं घरी यायचं, तिथं काय टेन्शन घ्यायचं बाबा. तू असतो घोर झाला ना, तू असतो घोर झाला ना, माझी बायको माझ्यावर शेक घेऊ राहिली ना, शेक घेऊ राहिली ना. मही लव ती काशी, काशीची पोरगी तिच्यावर शेक घेऊ राहिली ना, म्हणून तो घोर झाला ना, हो, म्हणून तो घोर झाला ना. हा, आणि ती काशी तिकडे पकडली गेली, मी घरी इकडे माझ्या बायकोनं मला पकडलं. लय मोठा घोर झाला बाबा, लय मोठा घोर झाला बाबा. हो
तुला तो हा मस्त संटीबाई पटवायची, पण तिच्या मागं लेकरू असल्यावर तिला कशाला पटवायचं मला सांग बरोबर शिवला. बापा हे मन आहे बापा, मह मन तिच्यावरच फिरलं होतं ना बापा, हे मन फिरलं ना बापा तिच्यावर, म्हणून तर तिचं मह जुळून आलं ना बापा.
हा, मला ती पटते, तिला मी पटतो. हा, असं एकमेकाचं पटापटी झाल्यामुळं आमचं जुळलं ना. पण त्याच्यामध्ये हा लय मोठा घोळ झाला ना बाबा, लय मोठा घोळ झाला ना. मग तो पकडला तुला का मग काय म्हणते बायको, काय म्हणते बायको? हा, कसं ती माझी बायको मला लय शादेव, पण मी असं कसं बसं पळून आलो इकडं आणि बसलो इथं. आलं बापा पुरं उधळून काढते बाबा. हा, म्हणून मी इकडं ते घरून पळ सटकून पळून आलो इकडं आणि इकडं बसलो बापा. माया बायकोचं काही वाटत नाही, शाद्याला शाद्याला, पण पप्पा तिकडे ती पकडली गेली ना, तिच्या पोरीना पकडलं ना तिला तिकडं, तिला बी शादी सुरू आहे ना. मी तिला फोनवर बोलत होतो ना, मग ती पकडली गेली ना, तिच्या पोरीनं पकडली गेली ना. हां, मला त्या तिला पकडल्याचं टेन्शन आलं ना, मला घरचं काही टेन्शन आलं नाही, पण मला तिनं ती पकडली गेली ना, तिच्या पोरीनं पकडलं ना, म्हणून मला ते टेन्शन आलं, लय टेन्शन आलं मला. ती बी पकडली गेली काय तिकडे. मग बापा शिवलाल हातले मोठा घोर झाला बापा. हां, मग तो लय चालेल मग हे बापा लय घोर झाला रे शिवलाल. तो आता मेळ हुकतेकडे असं वाटतं गड्या. मला ते टेन्शन आलं बाबा. हां हां ते टेन्शन आलं मला, ते पकडले गेले तिकडं, पोरीनं तिला पकडलं ना, होईन काय होईन तेच तर मला सुचून नाही राहिलं बाबा रे बापा. काय शिवला तिच्यासोबत आठ दहा दिवस बोलू नको. मग आता तिकडचं वातावरण शांत झालं, इकडचं वातावरण शांत, मग तिला बोलाव ना, मग फोन करावं तिला, जरा शांत होते वातावरण जरा. पण मला तिच्यासोबत फोनवर बोललं नाही तर एक मिनिटही गमत नाही ना. हां, म्हणून तर सगळा घोर झाला ना, मला गमत नाही ना तिला तिच्यासोबत बोलल्याशिवाय. मग काय करू सांग बरं आता बाबा. पण मला दिवस रात्र ते दिसते बाबा, पण अशी हिरोईन सारखी बाबा ती, मग हिरोईन आहे ती. हा चिकनी फोटो घे ना, मला गमतच नाही तिच्याशिवाय बाबा, तिच्याशिवाय मला गमतच नाही ना, करमतच नाही बापा, बापा करमतच नाही ना.
मग शिवलाल असं प्रेम झालं ना, गमतच नाही ना. पण आता असं कर ना, मग तिच्या पोरीचं टाक नाही एखाद्या पोरासोबत झमकून, मग मग तुला सगळं रान मोकळं होऊन जातं. टाक झमकून तिच्या पोरीचं लग्न, कधी बी तुला लगे कधी जाऊ शकतो तिथं. हा तुला रान मोकळं होऊन जातं सगळं. वर्ष करायला कोण नाही मग.
बस बाबा ते मिळत येऊन नाही राहिला. मी तिला लय म्हणून राहिलो लग्न त्या पोरी लग्न करून टाक, पण तिची पोरगी नाही म्हणते ना, मला लग्न नाही करायचं, मला शिकायचं म्हणून अशी तिची पोरगी म्हणते ना तिला. पोरगी एवढी बावन आहे की ती म्हणते मला शाळा शिकायची, मला लग्न नाही करायचं आता, अशी म्हणते ना तिची पोरगी तिला. तो मग एक काम करतो कडा, काय कर, तिच्या पोरीच्या मागं लफडं लावून दे, एखादं एखादं पोरगं तिच्या मागं लावून दे कॉलेजमध्ये, तिच्या पोरीचं एखादं लफडं करून, एखादं लफडं झालं की मग पोहते काय करते ते.
ते बी केलं असतं, पण मी अर्धा उपाट झालो, मी काही जेवण नाही. हां मला काही त्या कॉलेजमध्ये जाता येणार नाही. मला सांग कसं जाता येईल मला सांग बरं. हा पण कॉलेजमधला कोणत्या पोरा पाहा मग?
बाबा आपल्या गावातले चार पाच पोरं जाते ना कॉलेजला, मग त्याला सांग ना ह्या पोरीला पटवायचं, सांग ना ह्या पोरीला, मग तिथं लफडं करायचं, तिकडं तिला कटवायचं. पोराला सांग तिला पटवायचं, पटवलं मग मग मा मार्ग मोकळा होतो ना. तर तिला आपण रंगे हात पकडू, म्हणून तेरे बी चूप आणि मेरे बी चूप. कधी बी गेलं चालतं ना, मग इकडे दुकान जमते, तिचं तिकडे दुकान जमते, मग असं होईल ना मग ते बाबा. पण हा एक पर्याय आहे, ही ती पोरगी कोणा पटवली मग महामेळ लागते, पण सगळा हा मेळ होतो गड्या. मी पण ते कसं मी तिच्याशिवाय राहू शकत नाही बाबा, हा मेळ जमावाच लागतो बाबा तुला, मन लय झुरते तिच्याविषयी. मग आता मला सांग, एक तर व्हॅलेंटाईन डे, त्याच्यामध्ये आम्हाला व्हॅलेंटाईन डे येऊ दे ठेवू दे सगळा साजरे करणे, हो चॉकलेट दे येऊ अमुक दे ढमूक दे सगळं दे नाही मग तिला ते काही मेळ येऊच नाही येऊन राहिला ना.
तो काही टेन्शन घेऊ नको, मी एक दोन पोरं पाहतो आणि तिच्या मागं लावून देतो, तू टेन्शन घेऊ नको.
तेवढी शाळा भरव गड्या, विठ्ठल नामाची शाळा तेवढी भरव गड्या माझ्यासाठी तेवढं करे बाबा तू. तो ते पण तू आता कोणाला फोन लावू नको बरं, वातावरण सध्या गरम आहे. हा आता फोन नको लावू कोणाला ना, लवरला फोन लावू नको ना, बायकोच्या तोंड नको बाबा आता. हा वातावरण सध्या गरम आहे, हा कोणाला फोन लावत नाही तू काही आता टेन्शन घेऊ नको. तो शिवलाल आता लावतो तो फिडिंग गावामध्ये, आता लावतो तो फिडिंग, जाय मग गावामध्ये लावतीच फिडिंग आता, लावर त्याची फिडिंग आता.
आता काय हे शिवलालचं नवीन नाटक आहे बाबा. आता कोणताच पोरगा त्याच्या मागं लावायला जमला काय बाबा. आता अवघड काम लावलं शिवलालना, आता हे लय अवघड काम लावलं रे बाबा. तरी त्या ह्याच्यावर जीव जाळला ना, आता काहीतरी करावं लागणार आहे बाबा, नाहीतर शिवलाल शिवलाल जाईन मरून, नाहीतर काय होईल बाबा. हा शिवलाल जाईन हुजूर हुजूर मरून बाबा. आता जरा मन मन केलं नाही बाबा, आता फोन लावावा लागेल तिला. हा, एखादा कोपरा पाहतो आणि तिला फोन लावतो बाबा. चला आता चाल बरं तिकडे आता. हा तिला फोन लावल्याशिवाय आठवण जात नाही ना, आठवण जात बाबा, लय आठवण येते तिच्यावाली. फोन लावल्याशिवाय मला गमत नाही बाबा. आता कसं करू, आता कसं करू सांगा ना बाबा, कसं करू, मला गमत नाही बाबा. हे शिवल्या शिवल्या आता लाव बरं तिला फोन, लाव बरं फोन आता तिला एकदा. हा, बोल बरं एकदा तिला. ए लाव ना फोन, लाव ना फोन. हा, बाय नाही तर तुला काही बायको सुख देत नाही ना, लाव फोन. लग्न करून झमकू टाकून तिच्यासोबत. लाव फोन आता शिवल्या, लावलं फोन. हा, गमतच नाही मला तिच्याशिवाय, गमतच नाही ना. फोन लाव तिला, करमून ते राहिलं लगे, करमूनच राहिलं नाही ना. शिवल्या तिला फोन लाव, हा लाव तिला फोन. आता गमतच नाही ना. हा, आता मी तिला बायकोच करतो आता. हा बायको केल्याशिवाय मला गमतच नाही ना आता. आता फोनवर विचारतो लग्न करतो का माझ्यासोबत म्हणून, विचारतो लग्न करतो का म्हणून. व चोवीस तास राहिल्याशिवाय तो काही मन भरत नाही शिवल्याकडे, मन नाही भरत त्यावर. असं काय वाईट झालं ना, काय वाईट झालं मन असं. ती पोरगी घोबड नाचू राहिली ना, नाचू राहिली ना, नाही तर ती माझ्यासोबत अर्ध्या रातची लग्न करते ना ती. पण तिची पोरगी ना बापा, तिची पोरगी. तर मी तिला आता फोन लावतो, हा विचारतो तिला आता व्हॅलेंटाईन डेमध्ये लग्न करून टाक म्हणतो, हा माझ्यासोबत लग्न कर म्हणतो. फेब्रुवारीला लग्न झमकून टाकून आता लग्न झमकून टाकू. हा तिला करतो ना मी फोन आता. हा लाव शिवला तिला फोन लाव फोन आता, उचलते फोन. हा हॅलो हॅलो डार्लिंग, डार्लिंग ते निपटलं का आता, निपटलं का डार्लिंग ते आता निपटलं? मग तो पोरी काय म्हणे, काय म्हणतोय पोरी मग? नाही बापा ते तर आणखीन वाढलं बापा, आणखीन वाढलं ना. तिला सगळं माहीत झालं ना बापा, ते आता पण स्पष्ट स्पष्ट बोलून नाही राहिली ती आता. हा तिला सगळं माहीत झालं ना, तिला माही सगळी खाल्ली पिल्ली काढली ना. हा, तिला स्पष्ट बोल बोलत नाही ना, पण तिला आता आपलं सगळं माहीत झालं ना आपल्या मायापुरीला. आता तुझ्या पोरीला समजून सांग ना, दोन गोष्टी समजून सांग ना तू आता. असं नाही तसं नाही, अशा दोन गोष्टी समजून सांग ना तू आता. हा फोन नका करू बाबा. हा ती आली ना बाबा, आणखीन वाढेल हे प्रकरण. हा तुम्ही आता फोन ठेवा बाबा. आता फोन ठेवणार ना, तिना जरा मला असं पकडलं ना कोणासोबत बोलताना आणखीन गोर होईल ना बाबा. शी तुम्ही मला आता फोन नका करू ना, फोन नका करू तुम्ही. मग तुम्हाला आता तुला फोन नाही लावला तर मला करमत नाही, मग हा दिवस जात नाही ना, मला करमत नाही इकडं. हा, तुला फोन लावल्याशिवाय मला गमतच नाही ना, बोलल्याशिवाय मग हा दिवस जात नाही ना. एवढा तुझ्यासोबत जीव गुतला ना मायावाला. हा, मी काय सांगू बाबा, मला करमतच नाही बाबा तुला बोलल्याशिवाय मला करमतच नाही ना, असं करमतच नाही ना तुझ्यासोबत बोलल्याशिवाय करमत नाही बाबा. पण आता कसं मही पोरगी माझ्यावर शेक घेऊन राहिली ना, शेक घेऊन राहिली ना, तांडव करीन ना ती आता. ती माझ्या शेताडावर बसला असते ना, कोणासोबत बोलते काय करते हे सगळे पाहते ना ती. हा माझ्यावर ध्यान ठेवून नाही ती, सकाळपासून रातपर्यंत सगळा माझ्या पिछाच करते बाबा, ती पिछाच करते ना, कोणासोबत बोलते काय करते तुम्ही बाबा. त्याच्यासाठी मला आता फोनच ना करतो. हा, मला तुला फोन करा वाटत नाही, पण पण आता मन मानित नाही ना, मला इकडं गमतच नाही ना, गमतच नाही ना, गमतच नाही ना. तो का असं करतो का तुझ्या पोरीचं एखाद्या ठिकाणी लफडं लावून देतो का? हा लफडं लावून देऊ का? हा सांग ना. हे तिला एखादा पोरगा पाठवलं का सांग, सांग तिला पाठवलं का? काही बोलू नका तुम्ही, तुम्ही माझ्या पोरीला कोणताही पोरगा पाठवला लावून राहिले का? हा काही बोलू नका ना बाबा, करू बाबा हे कोणाला सांगू नका बाबा. हो पण तिला गोतल्याशी आपला मेळ येणार नाही ना. हा मग ती तिला रंगे हात पकडून दिलं की मग तिला बी म्हणावं लागेल ना, हा, तो बी लपड आहे म्हणून तू काय दुधान धुवले का अशी म्हणावं लागेल ना तिला.
आपण तुझ्या पोरीला ब्लॅकमेल करतो ना, हा, मग तिला बी म्हणायला होतं ना, तू का दुधान धुईल का, तू बी लफडे ना असं म्हणायला होतं ना. मग मग कसं आपलंही सारखं होतं आणि तिचंही सारखं होतं. मग हा काही म्हणायचं काम नाही ना, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, असंही करतो ना मग, असं करतो ना मग, हा, चालन का? काही म्हणू नका बाबा तुम्ही तर लगे मॅडमानेच बोलू राहिले लगे, असं काही बी करू नका बाबा. आपलं आहे तर लफडं, तर आता मग माझ्या पोरीचंही जमून जातात बाबा. हा, असं काही करू नका, असं मॅडमाने काही बोलू नका बाबा. ते जाऊ दे बा, तुझ्या पोरीचं जाऊ दे, तू माझ्यासोबत लग्न कर बाबा आता. हा, मला गमतच नाही बाबा, तू माझ्यासोबत लग्न कर बाबा. ना राहिल्याने जाऊ राहिले तुझ्याशिवाय, मग आता तू माझ्यासोबत लग्न कर बाबा, लग्न कर. तुझ्याशिवाय राहू शकत नाही, जगू शकत नाही बाबा. हा, जगू शकत नाही. तू माझ्यासोबत लग्न कर बाबा आता. माझ्याबरोबर लग्न कर बाबा, लग्न कर तू माझ्याबरोबर, मी जगू शकत नाही तुझ्याशिवाय, जगू शकत नाही. तुमच्यासोबत कसं लग्न करू सांगा ना, कसं लग्न करू? माझी पोरगी लग्नाची राहिली आणि मी तुमच्यासोबत लग्न करू का? हा, हे कसं जमत नाही ना बाबा, असं लगा हे जमत नाही ना. लग्न केलं तर मग तिचं लग्न होईन का सांगा ना मला, तिचं लग्न होईन का? दिमाखाना गोष्टी घ्यावा, तिचं लग्न होणार नाही ना मी लग्न केलं तर.
तिकडे कसंही कर बाबा, पण तू माझ्याबरोबर राह बाबा. मी माझ्या बायकोला सोडून देतो, माझ्या बायकोला फडके देतो, पण तू माझ्यासोबत राह गड्या, माझ्यासोबत राह. मला गमतच नाही ना तुझ्याशिवाय.
काय बरोबर लग्न करतो बा, मला गमतच नाही तुझ्याशिवाय, गमतच नाही ना. हा, हा, मला गमतच नाही बाबा, गमतच नाही ना.
हा, तुम्ही असं काय घोटाळलं बाबा, काय घोटाळलं तुम्ही असं फोनवर बोलता, माझ्या पोरीनं पकडलं तर काय करू, काय सांगू तिला सांगा ना बरं. तुम्ही आता मला फोन कर जाऊ नका बरं, फोन कर जाऊ नका. मला जशी सवड भेटली ना तसा तुम्हाला फोन करता येईल बाबा. तुम्ही पण मला आता फोन कर जाऊ नका बाबा, फोन कर जाऊ नका ना. हा, माझी पोरगी शक धरते ना, शक धरते ना. तर मला आता तिकून तिकून फोन करू नका तुम्ही. मला मला जशी सवड भेटेल ना तसं मी तुम्हाला फोन करता येईल. हा, आता आपण लग्नच झटकून टाकू ना, तू आता टेन्शन घेऊ नको, आपण लग्नच करून टाकू ना. ह्या फोनची झंझटच मिटून टाकू ना आपण आता. हा, लग्न कर कर करणं माझ्यासोबत लग्न करणं, कर माझ्यासोबत लग्न. हा, आपण चौदा फेब्रुवारीला लग्न करू ना, लग्न करू ना. हा, व्हॅलेंटाईन डे येईन त्या दिवशी लग्न करून टाकून, त्या दिवशी प्रेमाचा दिवस आहे ना तो. माझ्या तुम्ही व्हॅलेंटाईन डेचं हा तुम्हाला लग्नाचं सुचू राहिलं बाबा. हा, मग इकडे कसं हो राहिलं, माझी पोरगी मला पाण्यात पाहू राहिली ना, सगळे पाण्यात पाहू राहिली माझी पोरगी. मला करायचं बाबा, माझ्या डोसक्याचं नाही बाबा, माझ्या पोरीचं अजून लग्न राहिलं रे बाबा. हा, माझ्या डोसक्यात लग्न करायचं.
अरे उखा, तो हा पोऱ्या कसा बोलू राहिला, कोणासोबत, बाईसोबत गुलू गुलू फोनवर लग्नाच्या गोष्टी करू राहिला तो पोरगा. तरी बाईसोबत बोलू राहिला फोनवर, हा फोनवर बोलतो हा लफडे याच्यावर करतो भाऊ. ह्यो याला खाजवण जास्ती ना बिनलाच्या वाहनाचा ह्यो मरत कोण रे ह्यो. हा लफडे करतो बाहेर, ह्यो लफडे करतो ना. हा त्याची बायको माझ्याकडं दाटफट खाट होती आली होती ना, त्याची तक्रार घेऊन आली होती माझ्याकडं. त्याचं कसं लफडं सुटलं ह्या मादर दादाचं भिकार चोटाचं. हा इकडे लफडे करतो ह्यो, लफडे करतो ह्यो, महा काटा ह्यो शिवलिया. ठेव फोन तू, माझ्या बुडा आला इथं, माझ्या बुडा आला, ठेव फोन, ठेव फोन, ठेव ठेव फोन. मला आता डबल फोन करू नका बरं, जसा टाईम भेटला मी फोन करतो. हा हा आता तुम्ही मला फोन करू बरं. आता फोन ठेवतो आता. तो बाबा आता डोंगर काय म्हणतो कोण बाबा केलं तू इकडं मस्त यारानात आली त्याला. हा हा तुझी बायको तिकडं दातवट खाऊ राहिली त्यावर, तू तक्रार करून आली होती ना. हा तो लफडे करतो इकडं. हा त्या बाईकडं कोण पाहणार आहे सांग ना. तोही बायको टनटन करू राहिलेली, हा तिकडं तिकडे सांगू राहिलेली ती तुमच्या पोराला समजून सांगा म्हणून अशी सांगू राहिलेली ती, त्या गावात सांगू राहिलेली तुझी बायको त्या पोराचं लपणा बाईसोबत लफडे म्हणते ती. मी डोळ्यांना पाहिलं बापा. हा तू कोणासोबत बोलत होता रे भामट्या, कोणासोबत बोलत होतो हा लुच्च्या? हा हा कोणत्या बाईसोबत बोलत होता लुच्च्या तू?
काय पहिले खरं खरं सांगा तुम्ही, काय म्या कोणी धरेले का सांगा ना, काय धरेले मी? हा हा, कोणत्या बाई धरेले सांगा ना तुम्ही. काही बोलू नका ना तुम्ही. ती बाई झाली येडी, तुम्ही हो येडी त्या बाईसोबत. मी फोनवर त्या बाबण्यासोबत बोलत होतो ना आणि काही बी बोलू राहिले तुम्ही. मी बाबण्यासोबत बोलू राहिलो ना, त्या काही बोलतो ना. हा, मी त्या बाबण्यासोबत बोलत होतो आणि तुम्हाला माझी बायको काय सांगू राहिली? हा, काय सांगू राहिली माझी बायको तुम्हाला? तर कसं बी नाचायलाच पाहिजे.
मला समजतं ना, तू कोणासोबत व्हॅलेंटाईन डे येऊन दे टेव दे बबण्यासोबत बोलतो का असं तू? ते फकाल्यानं का फेकून हा शिवलाल, तशा फकाल्यानं फेडून फेकून तू.
ते काही माहीत ठाऊक नाही. कुकडे कुकडं भाजू नका बरं तुम्ही बुढे. तो आमचा विषय तो वेगळा होता मग आमचा आणि बाबांचा. आणि तुम्हाला काही बी लागतं का? हा, हा, ते दिसतं तुम्हाला काही बी. कुकडे जोड राहिले काहीचे काही तुम्ही. बाबा आम्ही तुला पकडलं नाही रे फोनवर. हा सांग ना, कोणती बाई पटवली तू? हा हा, कुठं तोंड मारू राहिला तू? हा, आम्ही पकडलं ना, आम्ही कानानं ऐकलं ना, डोळ्यानं पाहिलं ना तू कोणत्या बाईला बोलत होता तर. वा तुम्ही असं नका बोलू ना, असं नका बोलू ना. पो- पोटच्या पोरावर तुम्ही शेक घेऊ राहिले का? हा, हा, पोटच्या पोरावर शेक घेताय काय तुम्ही? त्या पोटचं पोरगं असं असलं तर काय करावं आम्ही? हा, हा, आमचे वांदे तू आता असे लपडे करू राहिला. हा बाबा.
हा तुला शोभत नाही रे, तुला पोरग एक आणि तू लफडे करू राहिला बाईसोबत. हा हा तू बाईसोबत बोलत होता ना व्हॅलेंटाईन डेचं, तुला का आता तो लग्नाचं वय राहिलं का? हा अर्धा झाला ना तो आता. हा आता तू लफडे करतोय.